S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दहशत माजवणाऱ्या गुंडांची पोलिसांनी काढली धिंड, स्थानिक नागरिकांतर्फे पोलीस प्रशासनाचा सत्कार. सविस्तर वृत्त असे, गेल्या दोन दिवसांपूर्वी हातात कोयते घेऊन सद्गुरुनगर भागात रात्रीच्या वेळी दहशत पसरविणाऱ्या सात ते आठ जणांच्या टोळक्याला पोलिसांनी जेरबंद करून ज्या भागात दहशत पसरवली त्याच भागातून त्यांची पायी धिंड काढण्यात आली. यावेळी नागरिकांनी पोलिसांचे कौतुक करत त्यांचा सत्कार केला आणि स्थानिक नागरिक यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
या ठिकाणी काही गावगुंडांनी जो काही उपद्रव केला त्याच्याबद्दल मी पोलीस प्रशासनाचे खूप आभार मानतो का त्यांनी चोवीस तासाच्या आत त्या आरोपींना या ठिकाणी नागरिकांसमक्ष उभं करून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आणि मी पोलीस प्रशासनाच्या वतीनं विनंती करेल का अशा या गावगुंडांवर कठोरात कठोर शिक्षा करून यांना अद्दल घडवण्यात यावी, का जेणेकरून त्यांचं कोणीही जे काही नवीन परत मार्केटमध्ये नाव करू इच्छितात त्यांच्यावर एक वचक बसेल आणि कुणी असे पावलं उचलणार नाही, अशी मी त्यांना विनंती करेल की यांना कठोरात कठोर शासन करण्यात यावं. आणि सातपूर प्रशासनाच्या सातपूर पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं देखील मी अभिनंदन करेल प्रभागाच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं, लोकप्रतिनिधींच्या वतीनं. कारण ही एक घटना अशी असून काल रात्री अजून एक घटना घडलेली आहे सोमेश्वर कॉलनीत निगळमाळ्यामध्ये, त्याचा सुद्धा छडा आता लोकप्रतिनिधींना माहीत नव्हतं, पण त्याचा सुद्धा छडा हा सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पी आय साहेब आणि त्यांच्या टीमने अवघ्या आठ तासात ह्या घटनेच्या शोधाला तरी चोवीस तास लागले, पण याच्या मागूनचा तो गुन्हा होता आणि त्याचा छडा लिटरली आठ तासामध्ये त्यांनी आरोपी ताब्यात घेतलेला आहे. त्यांचा सुद्धा पोस्कोच्या अंडर त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्या दोन्ही घटनेच्या अनुषंगाने मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करेन नागरिकांच्या वतीनं आणि त्यांचा व्यक्तिशः देखील त्यांचा सत्कार करण्यात येईल अशी मी लोकप्रतिनिधींच्या वतीनं त्यांचा. नयनाताई देखील आमच्या कालच्या घटनेच्या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेतात तात्काळ एका फोनच्या हाकेच्या अंतरावर इमिजिएटली लगेच या ठिकाणी घटनास्थळी त्यांनी धाव दिलेली आणि नागरिकांचं एक सांत्वनपर त्यांनी त्यांचं मनोबल वाढवलेलं आहे. म्हणून आम्हाला नागरिकांना देखील एक विश्वास निर्माण झाला का लोकप्रतिनिधी आमचा सुखदुःखामध्ये सहभागी आहे, असं त्यांचं एक कर्तृत्व आहे. त्यांचं सुद्धा मी नागरिकांच्या वतीनं अभिनंदन करेन.
तसेच या घटनेबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी अधिक माहिती दिली.
मुळात सातपूरमध्ये कुठल्याही प्रकारची गुंडागर्दी चालणार नाही. आपण बघितलं, आपण लास्ट दोन महिन्यामध्ये असे प्रकार कमी झालेले आहेत. पोलिसांची गस्त नेहमीच चालू असते. सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही सदरचे गावगुंड जे आहेत त्यांचा अगोदर वाद झाला होता. यामध्ये ज्यांच्या घरी हल्ला केला आहे त्यापैकीच एकांनी या मुलांनी, हे जे आरोपी आहेत त्यांची अ, बाचाबाची झाली होती, मारामारी झाली होती. त्यानंतर तिथून पळून गेले होते. पळून गेल्यानंतर हे त्यांचं घर माहिती होतं म्हणून इकडे आले आणि मुळात त्यांचा अगोदरचा वाद झाल्यामुळे आवाड म्हणून दीपक आवाड जे आहेत त्यांनी यांना मारहाण केल्यामुळे हे यांच्या घरी आले असं आम्हाला माहिती मिळाली. त्याचप्रमाणे आम्ही आज हे सगळे आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि सदर घटनेची सखोल तपास आणि चौकशी करण्यासाठी आम्ही त्यांना सदर घटनास्थळी घेऊन आलो आहोत.
असे जे काही गुन्हेगार आहे सर, त्यांना आपण आपल्या माध्यमातून काय आवाहन करणार?
आम्ही सगळ्या गुन्हेगारांना हेच सांगतो की तुम्ही ज्या गोष्टी चुकीच्या कराल, समाजाला त्रास देण्यासारख्या कराल तर तुम्हाला शासन करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, कुठेही कमी पडणार नाही आहोत. आणि सातपूरमध्ये अशा कुठल्याच गोष्टी चालू देणार नाही आहे. सर्वसामान्य माणसाचं आयुष्य हे चांगलं आणि व्यवस्थित आणि आनंदात आणि शांततेत जावं यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करीत आहोत. आणि अशा प्रकारचे जे काही एलिमेंट आहेत त्यांना आम्ही कायदेशीर कारवाई करून जेलमध्ये पाठवण्यासाठी प्रयत्नशील आहोत. काल जो प्रकार या ठिकाणी झाला होता, इथे आवाड यांच्या घरी जाऊन हे जे आरोपी आहेत त्यांनी अ, काचांची तोडफोड केली, त्याचबरोबर दहशत निर्माण केली. त्याच अनुसरून आम्ही त्यांना आज अ, ताब्यात घेतलं, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली. आणि मी सर्व आरोपी किंवा अशा प्रकारचे जे काही इसम आहे त्यांनाही सांगेल की समाजामध्ये शांतता राहण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत आणि तुम्ही अशा कुठल्याच ॲक्टिव्हिटी करू नका ज्याच्यामुळे समाजात लोकांना त्रास होईल.
या कारवाईमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, डी बी पथकाचे सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, आहेर दादा यांसह सातपूर पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.